जे पाहिजे तेच घ्यायचं आपल्याला. आणि श्रियान जा पटकन.
दिवाळी आहे लगेच, त्याच्यामुळे तो आता साफसफाईला लागलेला आहे.
Hello everyone, welcome to your new blog. So Dussehra झाला, दिवाळी झाली, नाही दिवाळी नाही, दिवाळी येणार आहे अजून.
दिवाळी नाही झाली, गणपती झाले.
गणपती दसरा झालेली आहे आणि कुठेतरी जायचं ठरवलं.
आमची ट्रिप स्टार्ट होते आता दसऱ्यानंतर. सो सगळं झालं, आता आम्ही चाललोय आज आमच्या ट्रिपची खरेदी करायला. म्हणजे खरेदी म्हणजे आम्हाला थोडाफार वस्तू घ्यायची, म्हणजे शॉपिंग नाही म्हणता येणार, आमच्या कपड्यांची खरेदी नाही करणार, अजून टाईम आहे थोडा वेळ. तर आता आम्ही चाललोय डीमार्टमध्ये. आमच्या थोड्या छोट्या मोठ्या वस्तू पाहिजेत आम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये, श्रियांसाठी पण काही वस्तू पाहिजेत, तर ते आम्ही आणायला चाललोय डीमार्टमध्ये.
सो आता जातो, थोडी थोडी खरेदी करतो. ऑलरेडी थोडीशी झालेली आहे
ट्रिपची दिवाळी सॉरी हा ट्रिपची डीमार्टची खरेदी असं होणार आहे आपला आज.
आणि थोडीशी झालेली आहे ऑलरेडी, थोडीच राहिले.
आमची तशी पण
आम्ही अगोदरच करून ठेवली होती, तेव्हा प्लॅन आमचा फिसकटला होता, मग ती ऑलरेडी झालेली आहे. मग आता थोडीशी आहे मे महिन्याची.
हा ही ट्रिप आमची कुठली माहिती आहे, ही आमची ट्रिप होती मे महिन्यातली, ती आमची पोस्टपोन झाली. मग आता आम्हाला ती सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर नाही ऑक्टोबरमध्ये आम्ही ती कंटिन्यू केलेली आहे. मध्ये आम्हाला नाही मिळालं जायला, त्याच्यामुळे आम्ही आत्ता चाललोय. सो आता मज्जा मज्जा येणार आहे आणि कुठे जाणार आहोत, कधी जाणार आहोत ते तुम्हाला येणारे पुढच्या ब्लॉग्समध्ये सगळं कळणार आहे. सो ब्लॉग आमचे नक्की बघत राहा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल पण दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे ब्लॉगचे नोटिफिकेशन नक्की मिळेल आणि कळेल की आम्ही कुठे ट्रिपला चाललोय ते.
नोटिफिकेशन येते. स्ट्रॉ पाहिजे. ऊन कसा कडक पडला एकदम.
म्हणून उसाचा रस आणि श्रियांना आता कंटाळा आला प्यायचा,
पहिले श्रियांना ज्यूस ज्यूस लागायचा, पहिला इथे बोर्ड दाखवायचा दुकान दिसला की हसतोय हसतोय हसतोय.
पाहिजे मग घ्यायचं.
हा ऊन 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 पाहिजे थोडा.
हा ऊन ऊन पडला ये
हा श्रियान बाबूला पहिले थोडासा ज्यूस आणि मग आम्ही जाणार पुढे.
डीमार्टला. तर फायनली आम्ही पोहोचलोय डीमार्टला आणि पार्किंग शोधतोय. आज सगळी इकडेच पार्किंग आहे. आणि आमचा डॅडा मिळाली का डॅडाला पार्किंग? हा आमची गाडी इथे पार्क केली. आता आम्ही चाललो डीमार्ट मध्ये.
जे पाहिजे तेच घ्यायचं आपल्याला. आणि बाबूला आम्ही घेतली ट्रॉली बसायला.
जास्त काही नाहीच घ्यायचंय आणि श्रियांना चप्पल पण नाही घ्यायची, तसंच आम्ही घेऊन आलो.
खुश आहेस ना श्रियान? गाडीवर बसलास आता, झुकझुक गाडी, गाडी झुकू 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 चाले.
गाडी झुकू झुकू
चला चला आता आपण थोडीशी शॉपिंग करूया आणि मग निघूया.
डीमार्ट मधनं आम्ही आलो, जास्त काही नाही, थोडंफार सामान घेतलं आणि जाता वेळेस इतकं ऊन होतं, तर आता मस्त सावळी एकदम असं पावसाचं वातावरण झालेलं.
पावसाने वातावरण केलेलं आहे मस्त.
आणि आता आम्ही आलो नाही आणि आता आम्ही आलो बेबी हग मध्ये श्रियांना वस्तू घ्यायला, काहीतरी पाणी बॉटल वगैरे त्याला घ्यायचे आहे.
आणि छत्री पण आपण आणलेली आहे.
चल बघूयात भेटतायत का. बाबूला काय घेशील?
बाबूला काय पाहिजे?
लगेच गाडी
बाईक नको आपल्याला श्रियान.
बाईक नको, स्टील मध्ये नाहीये. बॉटल नाही आहेत का पाण्याची?
बॉटल सिपर बॉटल आहे तिथं.
स्लीपर मध्ये नाही, स्टील मध्ये नाही आहेत का? म्हणजे स्ट्रॉ टाईप.
श्रियान, आपली गाडी नाही, आपली गाडी घरी आहे. ती बाईक ती नको. किती क्रो आहेत श्रियान? कुठे आहेत क्रो? दाखव दाखव. अरे अरे ते बघ, ते बघ. अरे बाप रे, किती क्रो. अरे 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 बापले, किती क्रो. अरे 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 उडाले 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 उडाले. बसले बसले. बाबू किती खुश झाला बघून क्रो. पकड पकड कबूतर, गो, पकड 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 पकड. अरे बाप, जा पटकन. हम्म. किती आहेत, किती आहेत? अरे वा, सगळे उडवलेस. ते काऊ कायला आले श्रियान? काऊ कायला आलेत? काऊ कायला? काऊ दे त्यांना, खाऊ खाऊ दे, खाऊ खाऊ दे. अरे बाप रे, <laughs> किती आहेत? पकड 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 पकड, जा पकड परत, पकड जा, पकड पकड पकड. बाबूचे क्रो उडाले ना. कशा बाबूनी मजा केली, फुल मजा केली.
कबुतरांमध्ये कबुतराला पण क्रो आणि क्रोला पण क्रो आहे ना बाबडी, नुसता क्लो क्लो.
आणि पावसाने कमाल केली.
आणि आम्ही निघालो आता इथनं
आता निघाल्यावर, रूम मधून निघाल्यावर ऊन होता आणि आता
कडक ऊन, छत्रीच नाही आणली. आणि आता आम्ही इथे थांबलो वेळेसारखे. आणि भूक लागले भरपूर, याला पण लागले, आम्हाला पण लागले. आणि पावसाने सुरुवात केलेली आहे.
आता
कोणाला बघतोयस तू?
अरे बापरे, पाऊस पाऊस.
गोंडी पाऊस आला. डीमार्ट मधनं घरी येऊन काहीच ब्लॉग आम्ही शूट नाही केला. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, माझी जेवणाची घाई चालू आहे इकडे. आणि आम्हाला जायला फक्त तीनच दिवस बाकी आहेत. आणि निकेशची चाललेली आहे इथे घाई गडबड. थांबा तुम्हाला मी दाखवते हा तो काय काम करायला लागलाय. आणि इकडे बघायचं काय चालू आहे.
सगळा पसारा काढलाय.
घरात आमच्या नुसताच पसाराच पसारा झाला. तशीच दिवाळीची त्यांनी साफसफाई पण आधीच करून घेतली, कारण जेव्हा आम्ही रिटर्न येऊ तेव्हा आठ दिवसाने चार दिवाळी आहे लगेच, त्याच्यामुळे तो आत्ताच साफसफाईला लागलेला आहे. <laughs> इथे सगळे श्रियांचे कपडे काढलेत.
पहिले बाबा त्याचा त्याचा इम्पॉर्टंट आहे, पहिले त्याचा भरून घेतो.
हा,
आमचे काय एका पॅन्टवर दोन टी शर्ट घातले तरी पण जमून जात.
आणि काय कपडे बॅग पॅकिंग अजून काय आमचं काय नाही, फक्त पहिले कपडे बघून घेतोय आम्ही आणि मग बॅग वगैरे पॅक करणार आहोत.
सो असा पसारा सगळा चाललेला आहे. आणि इथे माझं जेवण श्रियांसाठी मस्त इथे पुलाव भात बनवलाय. इथे मी सुकट फ्राय करते आणि काकीने मस्त नाचणीची भाकरी, बटाट्याची भाजी आणलेली आहे आणि श्रियांना छोटीशी भाकरी आणले. आणि आज पाणी येणार आहे तर कपडे धुवून काढते. <laughs> कपडे पण लावले तिकडे मशीनला. सगळी कामं एकदाच होऊन जातील. मग सगळी कामं आटपलीत आणि आता रिलॅक्समध्ये आम्ही बसलोय श्रियांची वाट बघत. बा
श्रेयान गेलाय शेजारी दीदीकडे आणि मी आलोय मस्तपैकी कटिंग करून.
चिकना चिकना.
बरेच दिवस झाले दाढी बिडी अशी वाढली होती ना, जेवायला त्रास होत होता आणि केस पण एवढी वाढलेली ना, आता मस्त जरा हलकं वाटतंय.
<laughs> मी बोलले नको करू तर,
कशी वाटते कटिंग?
आणि मी बोलले करू मी बोलले करू नको, आपण जायचं आहे त्याच्या दोन दिवस आधीच.
भारी वाटते ना?
आपण हा पोरगा ऐकतच नाहीये, भरपूर मला त्रास होतोय बोलते.
जास्तच वाढली होती. जसा श्रावण मी भाद्रपद महिना पकडला होता, एवढी दाढी केस वाढली होती माझी.
<laughs> आणि श्रियांचे केस कापायचे त्याला घेऊन गेलं नाही बाबूला, त्याची पण केस खूप वाढलेली आहेत.
त्याची बघू नंतर, पहिले एक दिवस मी, नंतर तो.
<laughs> कारण त्याला हेअर कटला हा एकटा घेऊन जायला मागत नाही अजिबात. मी म्हटलं जा जा, तर अजिबात जात नाही नाही कारण तो लय त्रास देतो. सो असू दे, आजचा आमचा दिवस असा गेलेला आहे. डीमार्टला गेलो आणि हा बेबी बेबी हगमध्ये गेलो. श्रियांना दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या, त्या आम्हाला मिळाल्याच नाही. बेबी हगमध्ये आम्ही गेलो की आम्हाला ज्या पाहिजे त्या वस्तू कधीच मिळत नाहीत. आता दुसरीकडे जाऊन उद्या आपल्याला बघायला लागणार आहे ज्या दोन वस्तू आम्हाला पाहिजेत श्रियांसाठी.
घरी आलो, साफसफाई केली मस्त, म्हण अजून म्हणजे अर्धी केली, अर्धी पण नाही पाव केली, अजून तसाच आहे सगळा.
<laughs> अजून
हे काय बेडरूम.
कारण जायच्या आधी घर पण पूर्ण क्लीन असेल तर नंतर मग येऊ तेव्हा जरा छान वाटतं.
मग आल्यानंतर टेन्शन नको साफसफाई करायला.
म्हणजे असं म्हणजे घाण आणि घर एकतर बंद असणार, त्यात मग घाण वगैरे नको वाटायला, म्हणून आम्ही सगळी साफसफाई वगैरे करून जाणार आहोत. आणि आता फक्त आमचे दोनच कामं राहिली आहेत, एक तर शॉपिंग, शॉपिंग माझी आणि बाबूची काहीच नाही, आता फक्त आमच्या शाची आहे
माझी थोडीशी माझी शॉपिंग आणि बॅग पॅकिंग अगोदरच करून ठेवू, म्हणजे टायमावर नको, म्हणजे रात्री एक वाजलाय दोन वाजलाय, सकाळी लवकर उठून जायचं आहे,
आणि बॅग पॅकिंग, दोनच आमची कामं आहेत. हां, म्हणजे सकाळ रात्री लवकर झोपणार आणि सकाळी लवकर उठणार असं होईल आमचं. आणि अशी आता आधी आम्ही असं टाइमपासमध्ये होतो ना आपण, दोन महिने आहेत, एक महिना आहे, पंधरा दिवस आहेत, आठ दिवस आहेत, होईल होईल.
होऊन जाईल.
आणि आता टायमावर तीन दिवस राहिले तर आम्ही आता पुन्हा जागे झालोय. आणि माझे पण कपडे असे आहेत की मी ऑनलाईन मागवलेत, माझ्या आधीची मी खरेदी केलेली आहे, पण जर ऑनलाईन नाही आलं तर मला नवीन घेशील ना.
ओके, येणार.
टायमावर एकच दिवस आहे हा, उद्या दोनच दिवस आहे, उद्या आणि परवा दोनच दिवस, दोन दिवसामध्ये आपल्याला घ्यायला लागेल.
चालेल
सो असू दे, बोलता बोलता भरपूर मोठा व्लॉग होऊन जाईल, जास्त काही बोलत नाही. श्रियान आता कधी साडे अकरा वाजलेत, तो अजून त्याचा आवाज येत नाही, म्हणजे अजून तो घरात खेळतोय. थोड्या वेळात तो येईल आणि तसं पण झोपायचा पण टायमिंग त्याचं झालेलं नाहीये.
ना. आत्ताशी साडे अकरा, अजून दीड तास आहे.
आणि काका काकी पण शांत आहेत, त्याच्या घरात त्याची लुडबुड नाहीये.
तिकडे पण आवाज नाही, इकडे पण आवाज नाही, गप्प बसलाय.
हा, बराच वेळ झाला ना गेलेला.
काकी बघायला आली, बाबू गेलाय कुठे, बाबू गेलाय तिकडे.
हा. <laughs> सो चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करतो, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Good night, sweet dream, Shaba खैर, शुभरात्री.
<laughs>